लक्ष, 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
हळदी कुंकू व सन्मान नारी शक्तीचा, ज्ञानातून उजळलेले तलवारीची पात. चला दाखवूया महिलांना शिक्षणाची वाट. मुलींना समजू नका भार, त्याच तर आहेत खऱ्या जीवनाचा आधार. ही संकल्पना मनात ठेवून या संकल्पनेतून महिलांना केवळ भार न समजता खऱ्या अर्थाने जीवनाचा आधार मानत त्यांच्या सन्मानासाठी व सक्षमीकरणासाठी फाउंडेशनतर्फे विविध उपक्रम राबवले जात आहेत. नमस्ते नाशिक फाउंडेशनच्या अध्यक्ष स्नेहल देव यांच्या पुढाकाराने ग्रामीण भागातील महिलांना शिक्षणाचे महत्त्व तसेच शिक्षणातून उपलब्ध होणाऱ्या रोजगाराची संधी याची माहिती देण्यासाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. नमस्ते नाशिक फाउंडेशन नाशिक यांच्या वतीनं कुशेगाव, तालुका इगतपुरी येथे आयोजित सौभाग्याची लेणी हा हळदी कुंकू समारंभ अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. या कार्यक्रमाला परिसरातील जवळपास 200हून अधिक महिलांनी उपस्थिती लावून कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेतला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस अरुण शिनकर, निवृत्त dairy manager, dairy development department व मुरलीधर सरनाईक, वीज निर्मिती विद्युत मंडळ यांच्या हस्ते गावातील होतकरू महिलांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये वंदना सोनवणे, विमलताई प्रभाकर सोनवणे, अंबाबाई मेंगाळ, दीक्षा सोनवणे, लीलाबाई सोनवणे व चिऊबाई आगविले यांचा समावेश होता. तसेच ग्रामपंचायत सदस्य वंदना सोनवणे, चिऊबाई आगविले यांचा बक्षीस देऊन विशेष सत्कार करण्यात आला. नमस्ते नाशिक फाउंडेशनचे अध्यक्ष स्नेहल देव यांच्यातर्फे कुशेगाव येथील तरुण मनोज सोनवणे यांची CRPF मध्ये निवड झाल्याबद्दल विशेष सत्कार करण्यात आला. यानंतर नमस्ते नाशिक फाउंडेशनच्या अध्यक्ष स्नेहल देव यांनी महिलांना मार्गदर्शन करताना शिक्षणाचे महत्त्व, शिक्षणातून मिळणारे रोजगार व त्याचे दीर्घकालीन फायदे याविषयी सविस्तर माहिती दिली. त्यांनी महिलांसाठी हास्य योगाचे प्रात्यक्षिक घेतले व सांगितलं की दररोज किमान 45 मिनिटे व्यायाम केल्यास शरीर निरोगी राहतं आणि मन सदैव आनंदी राहतं.
स्नेहल देव फ्रेंड सर्कलच्या सीमा सरनाईक, कविता राणे, मंजुरी घन, गायत्री पारेख, सोनाली देव, लता शिनकर, ज्योती अमृतकर, अलका देव, प्रतिभा बनाईत आदी महिलांच्या हस्ते गावातील सर्व महिलांना हळदी कुंकूचं वाण देण्यात आलं. कार्यक्रमात शंकरजी सोनवणे, पोलीस पाटील एकनाथ कोतारे, सरपंच देवीदास सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते. अमेरिका स्थित सॉफ्टवेअर तज्ज्ञ स्वप्नील शिनकर व अभियंता किशोर सरनाईक यांची विशेष उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या शेवटी अध्यक्ष स्नेहल देव यांनी महिलांना व मुलींना शिक्षणाचे महत्त्व समजावून सांगत आपण स्वतः शिकू आणि भावी पिढीलाही शिकवू असा संकल्प सर्व महिलांकडून करून घेतला.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.